नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आता आज आमच्या गावचा बाजार आहे आणि बाजारात म्हणलं की कसं वेगवेगळे पदार्थ सगळं भाजीपाला विकायला असतो. आणि आमच्या ह्यांना सांगितलेलं मी कोथमिरीची पेंडी आणायला आणि ह्यांनी आमच्या ना 2 पेंड्या घेऊन आल्या. एकदम कवळी झार अशी लुसलुशीत बघा, हिरवी गार अशी कोथमीर आहे. पण काय आहे, आमच्यात फ्रीज नसल्यामुळं का नाही 8 दिवस कोथमीर काही हे टिकत नाही. मग म्हटलं चला आता त्याचा तर आपण जे सुकवून घालवण्यापेक्षा का नाही मस्त अशा तव्यामध्ये का नाही ह्याच्या का नाही कोथिंबिरीच्या वड्या करायच्या. आता कोथिंबिरीच्या वड्या सगळीच करतात हो, पण करण्याची पद्धत एक नाही प्रत्येकाची वेगळी असते आणि पदार्थ सुद्धा वापरण्याची पद्धत वेगळी असते. म्हणजे प्रत्येकजण वेगवेगळा पदार्थ त्याच्यात वापरतो. तर आता मी कोथिंबिरीच्या वड्या करणार आहे ना, त्याला जे सामान लागणार आहे ना ते आपण बघून घेऊया. मस्त अशा हिरव्यागार कोथिंबिरीच्या पेंड्या आणलेल्या आहेत ना, आणि अशा का धुवून अशी मी उभी करून ठेवलेली, म्हणजे आपल्याला त्या चिरून घ्यायच्या. तर आणि त्याच्यासाठी का नाही आपल्याला लागणार आहे ज्वारीचं पीठ मी घेतलेलं आहे आणि इकडं का नाही आपल्या घरच्या डाळीचं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हिरव्या मिरच्याचं कुणी करतं नाही तर लाल मिरच्याचं सुद्धा करतं. मी हे का नाही इकडं हिरव्या मिरच्या चांगल्या मुठभर घेतलेल्या आहेत. कोथिंबिरीच्या वड्यांना नेहमी तिखट असाव्यात. आता इकडं लसूण चांगला एक दीड कुडी सोलून घेतलेली, इकडं बारका तुकडा आल्याचा घेतलेला आहे, जिरं घेतलेलं आहे, तेल, पांढरं तीळ, चवीपुरतं मीठ आणि हळद. तर आता सगळ्यात अगोदर मी काय करते तर ही कोथिंबीर चिरून घेते. कोथिंबीर धुतलेली चांगली अगोदर धुवून घेतली आणि म्हणलं नितळाय ठेवली होती, तर सगळी अशी एकदम मस्त अशी बघा, अजिबात घाण नाही गुण नाही काय नाही. काय आता उन्हाळा म्हटलं का नाही की रानात निवायच पाणी कमी असल्यामुळं घरचा भाजीपाला व्हायचं नाहीच, त्याच्यामुळे विकत आणावं लागतोय. आता पावसाळा सुरू झाला की मग घरचा आमचा भाजीपाला होतोय. आता बारीक चिरून घ्यायची आपल्याला कोथिंबीर. कोथिंबीरीची नुसतीच पानं घ्यायची नाही तर त्याच्यात देंड सुद्धा असावं. तर म्हणजे काय होतं, कोथिंबीरीत तर सगळा देंड्यातच अंश असतो.
सगळी कोथमीर चिरून झाली आपली. ह्या पद्धतीनं मी कोथमीर चिरून घेतलेली आहे. आता आपली कोथमीर चिरून झाली. आता आपल्याला का नाही वाटण वाटून घ्यायचं. आता आपल्याला ही तुकडा आल्याचा घेतलेला आहे, मिरच्या, लसूण, आणि जिरं घालायचंय. एक चमच्याचा अंदाज टाकते जिऱ्याचा आणि मीठ घालायचं. आणि आता ही वाटून घ्यायची. थोडा वेळासाठी असा टिचून घेते. आता एकदम वाटाय घेतला की असा घसटून जातो. जिरं वायचं टाकलं का नाही की मग वडी वाय चांगली चवदार लागते या. आणि नेहमी बाय थोडीशी तरी चणचणीत असावीच, म्हणून मी मिरच्या वायच वाढतेच घेतलेल्या आहेत. आता ह्या मिरच्या चांगल्या बारीक वाटून घ्यायच्यात आपल्याला, अजिबात पाणी सुद्धा न घालता, पाणी सुद्धा ह्याला घालायचं नाही. चांगल्या अशा बारीक वाटते. चांगली अशी बारीक चटणी वाटून घेतलेली आहे, अजिबात सुद्धा पाणीच घातलेलं नाही ह्याला. चटणी वाटून आपली झाली. आता ही चटणी वाटलेली ना आपण चिरलेल्या कोथिंबीरीत टाकायची.
जर आपल्याला पीठ कालवताना जर पाणी वाटलंच घालावं तर आता ही आपण पाट्यावर चटणी वाटलेलं पाणी ह्याला वापरायचं. आता इकडं बघा, ही ज्वारीचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यातले ह्याच्यात घालते. दोन्ही मिक्स आपल्याला घालायचंय ना, लागलं तर परत घालायचं. ह्याच्यात घालायचंय आपल्याला डाळीचं पीठ, ही सुद्धा मी चाळून घेतलेलं आहे. आता ह्याला अगोदर सगळ्याचा एकजीव करून घेते आणि आपल्याला चमच्याभर हळद टाकायची. आता ही चांगलं कोथिंबीरीत आपल्याला का नाही मिक्स करून घ्यायचं. चांगलं असं घट्ट पीठ मळून घेतलंय. आता एवढं तर ज्वारीचं पीठ राहिलंच आणि एवढं सुद्धा डाळीचं पीठ राहिलं. काय लय बी पीठ वापरायचं नाही तर त्या कोथिंबीरीला बघा वडीची चव असते या. आता ही चांगलं असं घट्ट मळून घेतलेलं आहे. पाण्याचा तर अजिबात वापर केला नाही. इकडं पाटावर मी चटणी वाटलेली जी होती ना ही सुद्धा पाटा धुवून घेतलेला नाही. आता सगळ्यात अगोदर आहे ना आपल्याला चूल पेटवून घ्यायची. कोथिंबीरीच्या वड्या सगळ्याच करतात आणि करण्याची बी पद्धत वेगळी असते या. मी ह्याच्या अगोदर पण कोथिंबीरीच्या वड्याचा एक व्हिडिओ टाकला होता, त्या वेगळ्या होत्या आणि ह्या सुद्धा आता वेगळ्या आहेत. करायच्यात कोथिंबीरीच्या वड्या आपल्याला वाफेवल्या. तर चला, चूल आता पेटवून घेतलेली आहे. आता ह्याच्यावर तवा ठेवायचा आहे आपल्याला. खोलगट भांड नेहमी ठेवायचं म्हणून मी का नाही लोखंडाचा तवा ठेवलेला आहे. आणि ह्याच्यात आपल्याला घालायचंय पाणी. आता पाणी घालताना आपल्याला काही तवा भरून घालायचं नाही पाणी. एक तांब्या पाणी घेतलेला तर मी अर्धा तांब्याच ह्याच्यात पाणी ओतलेलं आहे. आता इकडे घेतलेलं आहे मी एक ताट. आता ह्या ताटाला आपल्याला का नाही वडीचं पीठ आहे ना थापून घ्यायचंय. वडी थापताना का नाही अजिबात ताटाला तेल लावायचं नाही. तर इकडं चांगलं पाणी गरम होतं या तोपर्यंत वडी थापून घेते. आता जेवढी आपल्याला मोठी बारीक वडी पाहिजे ना अशी आपल्याला थापायची. जास्त जाड बी करायची नाही, जास्त पातळ पण नाही. ताटाला तेल लावलं नाही म्हणजे का नाही काय होतं, चिटकून राहतं ताटाला, आणि तेल लावलं का नाही की चिटकत नाही. आता मस्त असं आपलं ही थापून झालेलं आहे.
इकडं आता इकडं पाणी सुद्धा आपलं गरम झालेलं आहे आणि ह्या ताटाला थापलेली जी कोथिंबीरीच्या वडीच आहे ना अजिबात सुद्धा पडत नाही, कसं बी धरावं तुम्ही अजिबात नाही. आता ही ताट आपल्याला ह्या पालथं घालायची. आणि एक 5 मिनिटं का नाही ह्याला वाफ देऊन घ्यायची. 5 मिनिटातच आपली वडी तयार होती. आता 10 मिनिटं झालेली इथं आपण बघूया. हा बघा मस्त अशी का नाही वडी आपली वापरलेली. आता ही वडी वापरली का नाही का कच्ची, ही आता आपण कसं बघायचं तर आपण हात लावून बघायचं. जर पीठ हाताला जर चिकटलं तर म्हणायचं आपली वडी कच्ची. एकदम मस्त अशी आपली वडी वापरलेली. आता ही वापरलेली ह्या बघा ह्या साईडने अशी उकलत चाललेली, म्हणून ह्यानी का नाही जागा सोडलेली आहे. आणि अजिबात सुद्धा आता ही पाण्याची वाफ लागल्यामुळे ही आपल्याला पाणी फक्त हाताला लागते, नाहीतर पीठ अजिबात लागत नाही. आता हे आपण ताट साईडला ठेवायचं गार होस्तवर. ह्या तव्यातलं पाणी सुद्धा कमी झालंय, परत आपल्याला ह्यात पाणी वाढवायचं. आणि ह्याच पद्धतीने का नाही ही वडी गार होस्तवर अशाच पद्धतीने ह्या ताटाला मी आता असंच आपल्याला परत थापायचे. आता ही आपली थापून झालेली. आता माझ्याकडून आहे का नाही चुकून आहे ना तीळ टाकायचं राहिलं होतं पहिल्या वडीत. आता ह्याच्यावरती आपण तीळ टाकायचं. आणि परत एक वेळ थापून घ्यायचं, म्हणजे काय होतं तीळ आहेत ना चिटकून राहतात. आणि आता हे परत असंच ताट आहे ना आपल्याला ह्याच्यावरती पालथं घालायचं आणि चांगला जाळ लावून आपल्याला ही सुद्धा वडी वाफलून घ्यायची या. आता सगळ्या वड्या ह्याच पद्धतीने करून घ्यायच्यात आपल्याला. आता ही ताट वापलंच तर आहे का नाही, आता ही वडी आपल्याली जी आहे ना ही आपण ह्या उलातण्यानी काढून बघायची. मस्त अशी का नाही निघणार आहे. आधी सगळ्या कडा सोडून घ्यायच्या.
आता कडा सोडवून घेतल्या. मस्त अशी आपली ही वडी तयार झालेली, एकदम मस्त अशी. आता का नाही ही ह्या ताटात ठेवते आणि जशा तुम्हाला पाहिजे अशा ह्याच्या वड्या पाडून घेता येतात आपल्याला. तर अगोदर सगळ्या वड्या मी अगोदर अशा वापरून घे. आता ही शेवटचंच पीठ होतं, आता ही शेवटचंच ताट मी आता थापून घेते. जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही, मस्त अशा आपल्या का नाही झालेल्या आहेत ह्या. आता ह्याच्यावरती सुद्धा तीळ टाकते. कोथमिरीची भाजी किंवा कोथमिरीच्या वड्या आवर्जून खावाव्यात. कोथमीर ना आपल्या डोळ्यासाठी चांगली असते. आता सगळ्या वड्या माझ्या करून झालेल्या आहेत. आता एक शेवटचं ताट राहिलेलं आहे, ते आता आपल्याला घ्यायचंय करून. शेवटचं ताट होतं का नाही ही सुद्धा मी करून घेतलेलं आहे. आता तवा आपला मोकळा झालेला आहे, तव्यातलं सगळं पाणी असं आटून गेलेलं आहे. आता ह्याच तवा का नाही आपल्या ह्या वड्या कापसतोपर्यंत का नाही आपल्याला ह्याच्यात तेल ओतायचं. ताट गार होतोपर्यंत का नाही आपण ह्या थापून घेतलेल्या जे वड्या आहेत का नाही ह्याचं काप करून घ्यायचे. आता तुम्हाला कशी पाहिजे ना वडी त्या पद्धतीने तुम्ही कापू शकता. थापून वड्या केलेल्या आहेत ना एकदम मस्त अशा. आता ह्याच्या आपल्याला का नाही तिरकोणी वड्या कापायच्या. जशी आपण कापणी कापतो का नाही त्या पद्धतीने. मस्त अशा आपल्या वड्या कापून झालेल्या आहेत बघा, एकदम छान अशा. आता ह्याच पद्धतीने एकदम सुट्ट्या सुट्ट्या. आता जर पीठ आपलं जर शिजलंच नसतं, वापरलं नसतं का नाही, तर अशी मस्त अशी वडी ही पडलीच नसती. अजिबात पीठ सुद्धा हाताला चिटकत नाही. किती छान अशा वड्या झालेल्या आहेत आपल्या बघा. आता ह्याच पद्धतीने का नाही सगळ्या मी वड्या कापून घेते. आपल्या कापून झालेले आहेत, मस्त अशा आपल्या वड्या झालेल्या आहेत. आता इकडं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता बघते मी तेल गरम झाले का, थोडीशी वडी टाकून. मस्त असं तेल गरम झाले.
आता चांगल्या वड्या आपल्याला ह्याच्यात सोडायच्या. मस्त अशा ज्वारीच्या पिठाच्या आणि थोडंसं त्यात बेसन पीठ घालून नाही का नाही मस्त अशा कोथिंबीरीच्या वड्या आपल्या कुरकुरीत आणि मऊसूत सुद्धा होत्यात. आता ह्या परत पलटी करून घ्यायच्या. आता तुम्हाला जर मऊ पाहिजे असल्या तर तुम्ही आपल्या तळण्यावर सुद्धा असतं, ज्या पद्धतीने आपल्याला वडी पाहिजे का नाही त्या पद्धतीने आपण ठेवायच्या. चांगल्या तळून घेतल्या तर कुरकुरीत अशा कुरुम कुरुम वाजणाऱ्या होत्या. तर आपल्या वड्या तळल्या गेलेल्या इथं, हा बघा छान अशा. आता आपण ह्या ताटात काढून घ्यायच्या. आता ह्याच पद्धतीने का नाही मी सगळ्या वड्या तळून घेते. आपल्या सगळ्या वड्या तळून झालेल्या इथं एकदम मस्त अशा कुरकुरीत तुम्हाला दाखवते बघा, एकदम छान अशा. आता ह्या वड्या का नाही तुम्ही हा बघा खाऊन सुद्धा तुम्हाला दाखवते मी आज. एकच नंबर झालेल्या इथं, एकदम छान अशा वड्या झालेल्या आहेत ह्या कोथिंबीरच्या. थापून केल्यामुळं तरी एकच नंबर झालेल्या आहेत. वाटून गाठून आणि बाई थापून केल्यामुळं म्हणजे ज्या आपल्या पाण्यातून जी वाफ तयार होती, म्हणजे आता आपण चाळणी सुद्धा वापरून करतो आणि ही पद्धत सुद्धा वापरूनच करण्याची आहे, पण तरी सुद्धा चवीत सुद्धा फरक लागतो या. तर ह्या वड्या केलेल्या तुम्ही मुलांच्या डब्याला देऊ शकता, रानात नेऊ शकता, म्हणजे आणि अगदी प्रवासाला गेला ना तुम्ही तरी सुद्धा ह्या घेऊन जाऊ शकता. तर चला मग मंडळी, आमचा जर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना त्या आमच्या कोथिंबीरीच्या थापून वड्या केलेल्या का नाही, कशा काय झाल्यात का नाही ह्या कमेंटमध्ये कळवायला अजिबात बघा विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.